हे आमचं महाराष्ट्र राज्य विद्युत महामंडळ बघा, त्याचे फेज बघा, इथे त्याचं कनेक्शन पहा. इथे या नागरिकांनी अनेक वेळा तक्रारी करूनही या विद्युत महामंडळाला काही फरक पडत नाही. आणि बघा, आज या ठिकाणी मोठी दुर्घटना होता होता वाचली. कोण आहे आता इथं अधिकारी? कोण आहे? कोण आहे वायरमॅन? कोण आहे? एक अधिकारी कोण? का हे फ्यूज वगैरे का बरं टाकले नाही?
ऑफिसला तुम्ही सांगा, विचारा. आम्ही साईडवर कंप्लेंट काढायला आलेले दादा.
हा, कंप्लेंट काढायला आले, पण हे नागरिक अनेक वेळा तक्रारी करताना अनेक वेळा तक्रारी केला.
तुम्ही ऑफिसला जा दादा. ऑफिसला जा, कर्मचाऱ्यांचा.
नाही, पण हे कर्मचारी पण सांगत का नाही का हे का बरं करत नाही?
आम्ही सांगतो, वरती पण ऐकायला पाहिजे.
हो, अधिकारी ऐकत नाही.
आता वरती तुम्ही विचारा.
हा बघा, म्हणजे कर्मचारी सुद्धा सांगतात का बाबा हे दुरुस्त कर, लोकांच्या जीवाशी खेळू नका, तरी पण हे विद्युत महामंडळाचे अधिकारी हे ऐकत नाहीये आणि नागरिकांच्या जीवाशी खेळू राहिले. म्हणजे बघा बरं, हे इथं हे लाज वाटली पाहिजे. हा, भाडं घेता मीटरचं, लाईटीचे युनिट तर पार आता तुम्ही युनिट प्रत्येक वेळेस वीज बिल वाढवित आहे, मग तुम्ही काय करू राहिले? मी या माध्यमातून आवाहन करतो विद्युत महामंडळाला पण का तुम्ही तुमचं सगळीकडे सर्वे करा, जिथं जिथं असे धोकादायक आहे. लाजा नाही वाटत? त्याच्या आजूबाजूला अख्खं गवत आहे, इथं वरतून ठिणगी पेटली, डीपी पेटली. आता डीपीचा स्फोट होऊन इथं आजूबाजूला इथं मानवी वस्ती आहे, आघात होऊन इथं मोठी दुर्घटना घडली असती. मग जरा लाजा वाटू द्या, जरा दुरुस्त करा. का नुसते पैसे छापायलाच बसले का तिथं? आणि अनेक वेळा इथं हे गोकुळराव असतील, त्यांनी अनेक वेळा तक्रारी करूनही इथं कोणीही लक्ष दिलं नाही. हे MSEB ह्या महामंडळाला मस्ती आलेली आहे. त्यांनी फक्त पैसे जमा करायचे आणि टेम्पररी लोक भरती केले. परमनंट कामगार हा एसीत बसलाय आणि आमचे टेम्पोररी पोरं इकडे पाठवत आहे. आणि इथं लोकांनी इथं घरांमधून बादल्या आणून ती आग विझवली. लाजा वाटू दे जरा, एकदम भयानक. मी या माध्यमातून निषेध व्यक्त करतो. जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र.